खंडणी वसुलीमध्ये एक नंबर असणारे walmik karad यांच्याकडून सुद्धा एका जणाने 15 लाखाची खंडणी वसूल केल्याची मोठी धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडने या खंडणी प्रकरणातच मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या केली होती आणि या हत्येमध्ये मुख्य सूत्रधार म्हणून walmik karad यांचं नाव आरोपपत्रात म्हटलं आहे. तर या वाल्मिक कराडकडून सुद्धा चक्क 15 लाखाची खंडणी वसूल करणारे नेमकं हे कोण, तसं आपण सर्व तुम्हाला माहिती देणार आहोत. तर फक्त आणि फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवर नवीन असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर walmik karad हा खंडणी वसूल करत होता हे समोर आलं आहे. या विरोधात तसा गुन्हा नोंद झाला आहे. या खंडणी प्रकरणातूनच मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यातही walmik karad हा मुख्य सूत्रधार असल्याचं आरोपपत्रात म्हटलं आहे. पण याच वाल्मिक कराडकडून एकाने चक्क 15 लाखाची खंडणी वसूल केली आहे. तशी तक्रार 3 जानेवारी 2024 रोजी दाखल करण्यात आली आहे. असं काही होऊ शकतं यावर विश्वास बसत नाही असं ट्विट Anjali Damania यांनी केलं आहे. त्यामुळे वाल्मिककडून 15 लाख वसूल करणारा नेमकं कोण याची चर्चा आता सुरू झाली आहे. वाल्मिक कराडला शिवराज बांगर ही व्यक्ती वारंवार धमकी देत होती असं तक्रारीत म्हटलं आहे. बांगर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कार्यकर्ता असल्याचं बोललं जात आहे. बांगर वारंवार वाल्मिक कराडला फोन आणि व्हॉट्सअप कॉल करून त्रास देत होता असं तक्रारीत म्हटलं आहे. मला 15 लाख दे नाहीतर मी तुला मारून टाकीन, गाडी अंगावर तुझ्या घालेन अशा पद्धतीने धमक्या देत असल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. धमक्या दिल्यानंतर बांगर हा परळीतल्या धनंजय मुंडे यांच्या जगमित्र कार्यालयात आला होता. त्याने आपल्याला वाल्मिक कराडने पाठवले असल्याचं सांगून शिवाय आपल्याला 15 लाख द्यायला सांगितले आहे असं त्याने त्यावेळी कार्यालयात उपस्थित असलेल्या गणेश उगले याला सांगितले. उगले या कार्यालयात टायपिंगचं काम करतो. त्यानंतर उगले यांनी वाल्मिक कराडला फोन केला. बांगर 15 लाख मागत आहे असं वाल्मिक कराडला उगले यांनी सांगितलं. त्यावर तो आपल्याला धमकी देत आहेत, माझ्या जीवाला काही झालं, बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण, त्यामुळे त्याला 15 लाख देऊन टाक असं वाल्मिकने गणेश उगलेला सांगितलं होतं. त्यानुसार उगलेने कार्यालयाच्या लॉकरमध्ये असलेले 15 लाख रुपये शिवराज बांगरला दिले. त्यानंतर बांगर हा तिथून निघून गेला. बांगरने 15 लाख घेतल्याचे CCTVत कैद झाल्याचा दावा उगले यांनी आपल्या तक्रारीत म्हटला आहे. त्यानंतर काही दिवस बांगर यांनी कोणतेही धमकीचे फोन दिले नाही आणि कोणतेही फोन आले नाही. मात्र काही दिवसानंतर परत त्याने वाल्मिकला धमकी दिली. त्यानंतर आपण या विरोधात तक्रार केली पाहिजेत असं वाल्मिक आणि उगले यांनी ठरवलं. त्यानंतर रीतसर तक्रार देण्यात आली. ही तक्रार परळी पोलीस ठाण्यात देण्यात आली. 3 जानेवारी 2024ला याची नोंद करण्यात आली आहे. याची FIR आता समोर आली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. कराडकडून कोणी खंडणी वसूल करू शकतो यावर आता आपला विश्वास बसत नाही असं Anjali Damania यांनी म्हटलं आहे. तर अशा प्रकारे हा सर्व घटनाक्रम होता. कशा प्रकारे यांनी खंडणी वसूल केली याची आपण सविस्तर माहिती दिली आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तुमचे धन्यवाद, खूप खूप विशेष आभार.